नमस्कार, TV51च्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी TV51च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या निर्देशानुसार स्थानिक गुन्हे शाखेने दोन वेगवेगळ्या गुन्ह्यांचा छडा लावून आरोपींना अटक करण्यात यश मिळवले आहे. यात जायखेड्यातील दुकानफोडीचा आरोपी आणि इगतपुरी येथे ट्रक चालकांना चाकूचा धाक दाखवून लूटमार करणारा आरोपी जेरबंद करण्यात आला आहे. दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोजी रात्रीच्या सुमारास जायखेडा पोलीस ठाणे हद्दीतील नामपूर शिवारात A1 interior नावाच्या दुकानाचे शटर तोडून अज्ञात चोरट्यांनी अंदाजे 1,82,000 रुपयांची रोकड चोरून नेली होती. या घटनेप्रकरणी जायखेडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मालेगाव शहरातून यासीन अख्तर मुश्तकीम अहमद, वय 24, राहणार मौलाना उमरेल चौक, आदमनगर, मालेगाव यास अटक केली. चौकशीत त्याने साथीदार सिद्दीक आणि आणखी एका मित्रासह हा गुन्हा केल्याची कबुली दिली. पुढील तपासासाठी आरोपीला जायखेडा पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आले आहे. दरम्यान दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी रात्रीच्या सुमारास मुंबई आग्रा महामार्गावरील टाके शिवार येथे उभ्या असलेल्या ट्रकमधील चालक आणि क्लीनर यांना चार अज्ञात आरोपींनी चाकूचा धाक दाखवून मारहाण केली आणि 25,000 रुपयांची रोकड तसेच मोबाईल लुटून नेला होता. या घटनेप्रकरणी इगतपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुप्त माहितीच्या आधारे स्थागुशाच्या पथकाने सचिन नामदेव घाणे, राहणार बाशिकवे, तालुका इगतपुरी यास अटक केली. चौकशीत त्यांनी एका विधी संघर्षित अल्पवयीन साथीदारासह हा गुन्हा केल्याची कबुली दिली. आरोपीकडून चोरीस गेलेला इन्फिनिक्स मोबाईल आणि रोकड रक्कम जप्त करण्यात आली आहे. ही कारवाई नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर आणि अपर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंग संधू यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, वाडीवऱ्हे पोलीस स्टेशनचे निरीक्षक भगवान मथुरे, जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक सागर काळे, स्थागुशाचे सहाय्यक निरीक्षक जीवन बोरसे, उपनिरीक्षक दत्ता कांभिरे आणि पोलीस अंमलदार प्रवीण काकड, संतोष दोंदे, सुभाष चोपडा, दत्ता माळी, शरद मोगल, योगेश पाटील, नवनाथ शिरोळे, मेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम आणि मयूर कांगणे यांच्या पथकाने ही कामगिरी यशस्वीरित्या पार पाडली. या कारवाईमुळे नाशिक ग्रामीण पोलिसांनी पुन्हा एकदा गुन्हेगारीवर प्रभावी नियंत्रण मिळवत नागरिकांचा विश्वास अधिक दृढ केला आहे.
पाहत आहात सत्य आणि विश्वासाचा आवाज, TV51 news. आमचा युट्यूब चॅनल लगेचच सबस्क्राईब करा आणि मिळवा सगळ्यात वेगवान आणि विश्वासार्ह बातम्या.